नमस्कार मित्रांनो, I P व्लॉग्समध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. ही महाराजांच्या वेशातील चिमुकले मुले पाहता तुमच्या लक्षात आलेच असेल की आपण आज कोठे आलो आहोत. तर मित्रांनो, आपण जाणार आहोत शिवरायांची जन्मभूमी असलेल्या किल्ले शिवनेरीवर. मित्रांनो, आत्ता आपण आलो आहोत शिवजन्मभूमी junnar येथे. पुण्यापासून सुमारे एकशे पाच किलोमीटर अंतरावरती junnar शहराजवळच हा किल्ला आहे. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस साली छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म येथे झाला. शिवजन्मामुळे पावन झालेल्या या भूमीला इतिहासात अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झाले आहे. हा किल्ला गिरिदुर्ग प्रकारात मोडत असून याची समुद्रसपाटीपासूनची उंची तीन हजार पाचशे फूट आहे. या किल्ल्याची चढाई सोपी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी म्हणून नावलौकिक मिळवलेला किल्ला म्हणजे किल्ले शिवनेरी. या भूमीला शिवजन्मभूमी म्हणून ओळखले जाते. याच किल्ल्याबद्दल थोडक्यात माहिती आणि त्याचा इतिहास आपण जाणून घेणार आहोत. शिवनेरी किल्ल्याला एकूण सात दरवाजे आहेत. गडाच्या काही पायऱ्या चढून गेल्यानंतर प्रथम आपल्या नजरेस पडतो तो महादरवाजा. हा गडावरील पहिला दरवाजा आहे. दरवाजाची बनावट ही पेशवेकालीन आहे. महादरवाजाला दोन मोठे बुरुज आहेत. या बुरुजावरती चढण्यासाठी सोप्या पायऱ्या आहेत. असे म्हटले जाते की या बुरुजावरती चढून पूर्वीच्या काळी शत्रूवर नजर राखली जायची. आता आपण त्या बुरुजावर चढून गडाच्या अवतीभोवती असणाऱ्या नैसर्गिक सौंदर्याचा आनंद घेऊ शकतो. मित्रांनो, आता आपण येऊन पोचलो आहोत गडाचा दुसरा दरवाजा म्हणजेच गणेश दरवाजाच्या इथे. याचे बांधकाम बहमनी काळातील आहे. या दरवाजावरती आपल्याला काही शिल्पे कोरलेली दिसतात.
आता आपण येऊन पोचलो आहोत गडाचा तिसरा दरवाजा म्हणजेच पिराच्या दरवाजाच्या इथे. याचे बांधकाम बहमनी काळातील असून हा दरवाजा एकदम सुस्थितीत आढळतो. दरवाजाच्या आतील बाजूस पहारेकरांसाठी असलेल्या देवड्या आपल्याला बघायला मिळतात. मित्रांनो, गडावरती जे सात दरवाजे लागतात हे दरवाजे वेगवेगळ्या काळांमध्ये वेगवेगळ्या राजवंशांनी बांधले होते. या किल्ल्याचा इतिहास असा, इसवी सन बाराव्या आणि तेराव्या शतकात नाणेघाट हा प्रमुख व्यापारी मार्ग म्हणून ओळखला जात असे. याच मार्गावर आणि तिथल्या प्रदेशावर नियंत्रण ठेवण्यासाठी यादवांनी शिवनेरी किल्ल्याची बांधणी केली असे सांगितले जाते. पंधराव्या शतकात दिल्ली सल्तनत कमकुवत झाल्यानंतर हे ठिकाण बहमनी सत्तेकडे गेले. नंतर ते सोळाव्या शतकात अहमदनगर सत्तेकडे गेले. शिवाजी महाराजांचा जन्म या किल्ल्यावरती झाला, परंतु कमी काळ महाराजांचा या गडावरती गेला. अवघ्या दोनच वर्षात राजकीय परिस्थिती आणि सुरक्षा लक्षात घेऊन राजमाता जिजाबाईंना हा किल्ला सोडावा लागला. तर मित्रांनो, आता आपण निघालेलो आहोत हत्ती दरवाजाच्या इथे आणि तो आहे किल्ल्याचा चौथा दरवाजा.
या दरवाजाचे बांधकाम यादवकालीन असून या दरवाजाच्या भव्यतेवरून समजते की याला हत्ती दरवाजा का संबोधले जाते. हत्ती दरवाजापासून पुढे आल्यावर आपल्याला एक पायरीमार्ग दिसतो. त्या पायरीमार्गाच्या शेजारून आपण शिवाईदेवी मंदिराकडे जाऊ शकतो, तर पायरीमार्गाने गेल्यास शिवजन्मस्थळाकडे जाऊ शकतो. तर मित्रांनो, आपण आधी शिवजन्मस्थळ पाहूयात. थोडे पुढे आल्यावरती आपण मेना दरवाजामध्ये येऊन पोचतो. या दरवाजाचे बांधकाम निजामांच्या काळात झालेले आहे. ह्या दरवाजाचे बांधकाम सध्या आपल्याला ढासळलेल्या अवस्थेत बघायला मिळते. मेना दरवाजातून पुढे आल्यावरती आपण कुलूप दरवाजाच्या इथे येऊन पोचतो. या कुलूप दरवाजाचे बांधकाम निजामांच्या काळात झालेले आहे. या दरवाजावरती आपल्याला काही शिल्पे पाहावयास मिळतात.
गडावरती आपल्याला खूप साऱ्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची सोय उपलब्ध आहे. मित्रांनो, आता आपण पाहूयात गडावरील अंबरखाना. गडावरचे सर्व दरवाजे पार करून आल्यावर डाव्या हाताला लगेच लागतो तो अंबरखाना, पण आता तो पडलेल्या अवस्थेत आपल्याला पाहायला मिळतो. या अंबरखान्याचा वापर पूर्वीच्या काळी धान्य ठेवण्यासाठी केला जात होता. जवळपास सात हजार लोकांची व्यवस्था या किल्ल्यावर केली जायची असे सांगितले जाते. अंबरखान्यापासून पुढे गेल्यावरती आपण शिवजन्मस्थळाकडे जातो. शिवनेरी गडावर पिण्याच्या पाण्याचे भरपूर टाके आहेत. यात दोन प्रामुख्याने ओळखले जातात, त्या म्हणजे गंगा जमुना. शिवनेरी किल्ल्यावर शिवाजी महाराजांचे स्मारक आहे, ज्याला शिवकुंज असे म्हटले जाते. येथे आपल्याला शिवाजी महाराजांसोबतच जिजामाता यांची पण मूर्ती पाहायला मिळते. याचे बांधकाम सध्याच्या काळातीलच आहे. शिवकुंजपासून सरळ पुढे गेल्यावरती आपण जातो श्री छत्रपती शिवाजी महाराज जन्मस्थानकाकडे. इमारतीच्या भोवती बागकाम केलेले आहे.
बाजूलाच आणखीन बऱ्याच इमारतींचे अवशेष दिसून येतात. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म ज्या इमारतीमध्ये झाला ती ही इमारत. ही इमारत दोन मजली असून अत्यंत सुस्थितीमध्ये आहे. खालच्या मजल्यामध्ये एका खोलीत पाळणा आणि महाराजांची मूर्ती पाहायला मिळते. येथूनच आपल्याला वरच्या मजल्यावरती जाता येते. येथे आपल्याला आकर्षक असे दगडी बांधकाम बघावयास मिळते. आता आपण येऊन पोचतो गडाच्या मध्यभागी इमारतीच्या जवळ असलेल्या बदामी टाक्याच्या इथे. पाण्याची पातळी समजण्यासाठी याला मधोमध खांब दिसून येतो. तसेच या तलावाला दोन कमानी असलेल्या देवड्यासुद्धा आहेत. गडावरती पिण्याच्या पाण्याची व्यवस्था इथूनच केली जात होती. तिथूनच पुढे टकमक टोकाकडे जाणारा मार्ग दिसतो. इथे आपल्याला दरवाजाचे काही अवशेष दिसून येतात. आता आपण येऊन पोचलो आहोत कडेलोट टोकाकडे. याची उंची जवळजवळ पंधराशे फूट आहे. गुन्हेगारांना शिक्षा म्हणून पूर्वीच्या काळी येथून कडेलोट केला जात असे. शिवजन्मस्थळापासून पुढे आल्यावरती आपल्याला एक मस्जिद लागते. तिथेच आपल्याला कमानी टाके पाहायला मिळते. तर मित्रांनो, मगाशी आपण पायरी मार्गाने वरती गेलेलो होतो, तर आता आपण जाऊया शिवाईदेवी मंदिराच्या दिशेने.
तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत शिवाईदेवी दरवाजाच्या इथे. या दरवाजाचे बांधकाम पेशवेकालीन आहे. या दरवाजावरती आपल्याला सुंदर असे नक्षीकाम बघायला मिळते. दरवाजातून आतमध्ये गेल्यावर आपल्याला उजव्या बाजूस शिवाईदेवीचे मंदिर पाहायला मिळते. जिजाबाईंनी या देवीला आपल्याला मुलगा व्हावा म्हणून नवस केला होता आणि याच शिवाईदेवीच्या नावावरून महाराजांचं नाव शिवाजी असं ठेवण्यात आलं. हे मंदिर कातळकड्यांमध्ये कोरलेले आहे. या मंदिरामधील शिवाईदेवीची मूर्ती अतिशय सुंदर आहे. शिवाईदेवी कमानीच्या उजव्या बाजूने थोडे पुढे गेल्यावरती आपल्याला खूप साऱ्या लेण्या बघायला मिळतात. इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकात ह्या लेण्या निर्माण झाल्या. लेण्याच्या अवतीभोवती काही पाण्याची कुंडे आहेत. तर मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि I P व्लॉग्सला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन व्हिडिओमधून. तोपर्यंत राम राम.